नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लेखानुदान मांडलेलं आहे. याला अर्थसंकल्प म्हणता येणार नाही, पण हे लेखानुदान आहे. हे जवळपास पुढच्या अर्थसंकल्पाचं एक प्रतीक असतं, पुढे काय होणार आहे याची सगळी माहिती असते. आणि या लेखानुदानातून नेमकं काय मिळालंय, याचा अर्थ काय हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये खूप उत्तम काम करणारे, ज्यांनी आपल्या कामातून आपली एक वेगळा ठसा उमटवलाय, जे पत्रकार म्हणून आपल्याला उत्तम पद्धतीनं माहीत आहे, तितकेच ते आर्थिक क्षेत्रातही तेवढेच जाणकार आणि वेगवेगळ्या आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांना उभं करणारे, चालविणारे आहेत. डॉक्टर उदय निरगुडकरांचं आपण स्वागत करूया. सर नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत मध्ये.
नमस्कार.
पुन्हा डॉक्टर म्हणून आपल्याकडे आलेलो आहोत या सगळ्या विचार करण्यासाठी.
नमस्कार.
माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की जे लेखानुदान यांनी मांडलेलं आहे त्याच्यावरची आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे, काय आपल्याला वाटतं या लेखानुदानावर?
<clears throat> मला खूप आश्चर्य वाटलं, म्हणजे खरोखरच हे इलेक्शनच्या काळातलं बजेट आहे का, इतपत मला याविषयी शंका आली. याचं कारण सर्वसाधारणपणे आजपर्यंत आम्ही असं बघत आलो होतो की जेव्हा निवडणुका असतील तेव्हा मग महिलांना अमुक फ्री, शेतकऱ्यांना अमुक फ्री, विद्यार्थ्यांना अमुक फ्री, करदात्यांचे स्लॅब बदलले गेले आणि आयत्या वेळी ज्याला आपण म्हणतो जखमीवरची मलमपट्टी वगैरे असं सगळं करून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचे हमखास यशस्वी प्रयोग हे आतापर्यंत आपल्याकडे करत आलेले होते. परंतु आता जनता पण शहाणी झाली आणि जनता याला भूलथापांना काही बळी पडत नाही आणि तात्पुरत्या गोष्टींना ते बळी पडत नाही आणि त्याला लॉंग टर्म काहीतरी पाहिजे असतं. हे कदाचित या सरकारनं ओळखलं असावं. त्यामुळे पहिल्यांदा मला असं वाटतं, मला जर या सर या बजेटमध्ये काय चमकदार आहे असं तुम्ही विचाराल ना, तर सुकृतदर्शनी तुम्हाला मी सांगतो, या बजेटमध्ये काहीच चमकदार नाही, हेच चमकदार आहे.
हम्म <laughs>
ही ही सर्वात मोठी गोष्ट आहे. सो my first reaction की कोणतीही चमकदार फसवी जाहिरातबाजी, निवडणुकीसाठी रेवडी ज्याला आपण म्हणतो तसं काहीही न देणारा अर्थसंकल्प, याकरता निर्मला सीतारामन यांना सॅल्यूट आणि अर्थात मोदींना सलाम.
या यामध्ये एक गोष्ट असते, अर्थसंकल्प हा सरकार मांडत असतं आणि सरकार लोकांसाठी असतं, ते सरकार पुन्हा यावं असं वाटत असतं. यातला राजकीय मुद्दा काय आहे असं तुम्हाला वाटतं या अर्थसंकल्पातला?
ती प्रत्येक बजेट हे जसं इकॉनॉमिक स्टेटमेंट असतं आणि it's a reflection of economic status, या देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, देशाची आर्थिक धोरणं कशी असावी, शेतीविषयक धोरण काय असावं, डिफेन्सचं धोरण काय असावं, उद्योगांबद्दल सरकारचं धोरण काय आहे, पत संस्थांबद्दल सरकारचं धोरण काय आहे, वित्तीय पुरवठ्याबद्दल सरकारचं धोरण काय आहे, या सगळ्याचं आणि आंतरराष्ट्रीय भान त्याच्यामध्ये अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याच्यामधूनच एक अत्यंत महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे याच्यामध्ये अतिशय स्ट्रॉंग असा राजकीय मेसेज असतो की आम्ही गरिबांबद्दल काय विचार करतो, आम्ही मध्यम वर्गाबद्दल काय विचार करतो, आम्ही शेतकऱ्यांबद्दल काय विचार करतो. तर एक स्ट्रॉंग पॉलिटिकल मेसेज मला याच्यातनं दिसतो की आतापर्यंत आपण म्हणत होतो की सबका साथ सबका विकास, मग त्याला सबका साथ सबका विकास आणि त्याला सबका विश्वास वगैरे असं काही जोडलं गेलं. आता ते सगळं राजकीय होतं, परंतु आता जे पॉलिटिकल स्टेटमेंट याच्यातनं पुढे येत आहे आणि ते म्हणजे ज्याची भाषणाची सिरीज मी अनेक ठिकाणी करतोय आणि ती म्हणजे Bharat at two zero four seven. Bharat हा पहिल्यांदा विश्वगुरु होऊ शकतो. आपण आज पाचवी इकॉनॉमी आहोत जगातली, ती तिसरी चौथी इकॉनॉमी होऊ शकतो, दुसरी इकॉनॉमी होऊ शकतो. हा आत्मविश्वास या बजेटमधून लोकांपर्यंत पोहोचला, हे सर्वात मोठं पॉलिटिकल स्टेटमेंट आहे. मी याच्यातले जे आकडे आहेत, पर्सेंटेजचे आकडे आहेत ते आणि जपानचं बजेट, जर्मनीचं बजेट, इंग्लंडचं बजेट, फ्रान्सचं बजेट हे सगळं घेऊन बसलो होतो. अर्थात त्या त्या देशांची आव्हानं वेगळी आहेत, त्यामुळे त्या त्या वेळची त्यांचे खर्च आणि उत्पन्न वगैरे सगळ्या गोष्टी वेगळ्या असणार आहेत. परंतु तरी देखील एका विकसित राष्ट्राचं बजेट जसं असतं ना तसंच बजेट आता भारताचं वाटायला लागलंय. आणि ही माझ्या दृष्टीनं याची देही याची डोळा, जसं आपण राम मंदिर पाहिलं तसं मला असं वाटतं विकसित भारताचं मंदिर उभं राहताना पाहतोय. म्हणजे राम मंदिर से राष्ट्र मंदिर का निर्माण चालू हुआ है.
<laughs> राम से राष्ट्र असं वाटचाल आहे. पण सर, आपण एक पत्रकार सुद्धा आहात, संपादक राहिलेले आहात आणि एक अर्थशास्त्री सुद्धा आहात. म्हणजे आता अनेक अनर्थशास्त्री सुद्धा येतील, पण आपण खरोखरच आर्थिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. या दोन्हीचा संगम साधून मला एक प्रश्न पडतोय आणि तो तुम्हाला विचारतोय, तुम्ही काय केलं असतं संपादक म्हणून? तुम्ही जेव्हा पत्रकार म्हणून याची बातमी करायला बसला असतात तेव्हा तुमचं याचं हेडिंग काय राहिलं असतं, याचं मथळा शीर्षक काय राहिलं असतं?
हा अतिशय योग्य प्रश्न आहे. आणि कोणतीही चमकदार घोषणा नसलेला वीसशे सत्तेचाळीसच्या समर्थ भारताचा, समर्थ भारताची पायाभरणी करणारा चमकदार अर्थसंकल्प. ते चमकदार काहीच नाहीये. There is nothing spectacular, काहीही नाही. हेच हेडलाईन आहे. आणि ही कशा करताय तर दोन हजार सत्तेचाळीसच्या भारताचं.
चमक नसलेला चमकदार, चमक नसलेला चमकदार.
येस, करेक्ट, हेच याची हेडलाईन आहे, हेच याचं वैशिष्ट्य आहे.
हे हे चमकदार आहे की चमत्कार आहे हा प्रश्न मला पडला आहे, कारण याच्यामध्ये धाडस सुद्धा खूप दिसत आहे. तुम्ही मगाशी जे म्हणाला होतात की निवडणूक तोंडावर आहे, तोंडावर म्हणजे अगदी तोंडावर आहे, आता असं जवळच्या जवळ आलेली आहे, आणि अशा स्थितीमध्ये कोणताही दिलासा, कोणतीही रेवडी, हे फुकट ते फुकट असं न करता सादर केला गेलेलं लेखानुदान म्हणजे कोणताही दिलासा, आशा, असं कोणतंही गाजर असं काहीही न दाखवता लेखानुदान सादर करणं हे मोठं धाडस आहे. याला धाडस म्हणू की कॉन्फिडन्स?
मला असं वाटतं हा एक जबरदस्त कॉन्फिडन्स आहे आणि तो कॉन्फिडन्स हा शब्द मी अशा करता वापरतोय की विरोधी पक्षांची रिॲक्शन तुम्ही बघा. मी आज अर्थसंकल्पाचं भाषण संपल्यापासून त्याचं जेवढं विश्लेषण करत होतो त्यापेक्षा जास्त विश्लेषण मी विरोधी पक्षातल्या जे सगळे नेते आहेत ते काय बोलतायत, काय ट्विट करतायत, काय याच्यावर जास्त लक्ष होतं. कुठेही मला एक असा मुद्दा दिसला नाही की ज्याच्यावर विरोध करता येईल. खरं तर विरोध करण्यासारखं याच्यात काही नाहीये, म्हणजे हा हा यातला सर्वात मोठा भाग आहे. त्यामुळे विरोधकांनी पण एक गोष्ट आता गिव्हन क्लिअर दिलेली आहे की ये चुनाव हम जीतने वाले नहीं है या हम आपको आपका एक, एक कडा विरोधी पण म्हणून सुद्धा आम्ही पण उभे राहणार नाही आहोत. हे विरोधी पक्षांनी सुद्धा मान्य केलं आहे. आणि हा जो कॉन्फिडन्स आहे ना भारतीय जनता पक्षाचा की इलेक्शन इयर असेल काही असेल, nation first, people second, party third आणि इंडिव्हिज्युअल लास्ट. हे नेशन फर्स्ट जे आहे ना ते आता मला इथे प्रकर्षाने जाणवतं. अनेक त्यांनी गोष्टी अशा केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये मला राष्ट्रप्रथम हे दिसलं. कुठलीही पॉप्युलिस्ट मेजर, शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करू, शेतकऱ्यांसाठी ते करू, असं काहीही नाही. तर हा जो कॉन्फिडन्स मला आता दिसतो ना की अबकी बार काय तीनशे पन्नास म्हणतायत, कोणी चारशे म्हणतायत, भाजप काय म्हणताय यापेक्षा सुद्धा आम्ही किती जागा म्हणतोय असे विरोधक म्हणतायत याच्यावर माझं जास्त लक्ष आहे. आणि विरोधकांच्या गळ्यातले जे मोती आहेत त्यातला एक एक मोती हल्ली आता गळून पडायला लागलेला आहे आणि त्यामुळे तो निवडणुकीपर्यंत फक्त दोरा उरतो की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
<laughs>
सो it's political विरोधक असे they are given up sort of.
ह्या दोराच तुटलाय मुळात पहिल्यांदा, त्यामुळं मोती गळायला लागलेले आहेत आणि ज्या दिवशी सगळे मोती गळून जातील त्या दिवशी गळातून दोरा सुद्धा सहजपणे निसटून जाईल एवढं स्पष्टपणे कळत आहे. शेवटी मोदी जातीवर गेलेत आणि प्रत्येक बातम्यात ऑनलाईन मध्ये मी बघतोय की मोदींनी सांगितल्या या चार जाती, या चार जातीचा अर्थसंकल्प, या चार जातीचा अर्थसंकल्प, आणि मोदींचं जातीवर जाणं हे अधोरेखित करणं चाललंय. काय आहेत या मोदींनी सांगितलेल्या जाती आणि या जातींचा उल्लेख नेमका काय आहे?
आपल्याकडे आतापर्यंत जात म्हणल्यानंतर मग हा वंजारी आहे, हा माळी आहे, हा धनगर आहे, हा मराठा आहे, हा ब्राह्मण आहे, हे सगळं असं आपल्याकडे चालवतं.
वंजारी, माळी, हा, हा.
आणि ह्याच्यावरच आपलं हा कुर्मी आहे, हा महार आहे, हा चर्मकार आहे, हा गज्जर आहे, याच्यावर सगळं चाललेलं होतं. परंतु सर्व समाज हा एकसंध आहे आणि त्याच्यामधल्या ज्या जाती मोदीजींनी सांगितल्या त्याच्यामधली जात आहे ती तरुणाची जात आहे, महिलांची जात आहे, शेतकऱ्यांची जात आहे, गरिबाची जात आहे. ह्या जाती महत्वाच्या आहेत कारण या कुठल्या जातीचा वन एक शेतकरी आहे, तो धनगर आहे किंवा तो माळी आहे आणि त्याच्याकडे कोरडवाहू दोन एकर जमीन आहे. आपण मराठवाड्यातल्या ग्रामीण भागात फिरता, त्याच्या जमिनीवर लिहिलेलं आहे का की हा वंजारी आहे म्हणून याची जमीन अशी आणि याची गरिबी आहे. तो वंजारी आहे म्हणून तो गरीब नाही, तो त्याचा एक आणखीन एक वेगळा सामाजिक मुद्दा आहे, परंतु तो शेतकरी आहे म्हणून तो गरीब आहे. म्हणजे त्याची जात कुठली झाली तर ती माळी, धनगर, ब्राह्मण याच्यावरती जाऊन गरिबी त्याची जात झाली.
तो तरुण आहे, तो इंजिनियर झालाय किंवा काय शिकतोय किंवा त्याला शिकायचंय, त्याला शिकायला पैसे नाही आहेत. हे सर्वच जातीत, काही जाती जास्त असतील, काही जातीत कमी आहेत, पण त्याची जात कुठली झाली? त्याची तरुण ऍस्पिरेशनल व्हॅल्यू आहे, त्याला एक महत्वाकांक्षा आहे, मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी घडवून दाखवायचंय, ही एक जात झाली. तशीच महिलांची गोष्ट आहे. त्यामुळे मोदींनी जात हे परिमाण पूर्णपणे बदलून टाकलं की ज्याला जन्माने येणारी जात नाही तर परिस्थितीनुसार निर्माण झालेली जात, असं जे वर्णन केलं ते अतिशय महत्वाचं आणि भविष्यकालासाठी एक फार मोठी देणगी देऊन गेले असं मला वाटतं.
ही जातीयंताची चळवळ सुरू झाली असं म्हणता येऊ शकेल यातून एक, म्हणजे ज्या चळवळीसाठी सगळेच लोक धडपडतायत, ज्या जातीचा उल्लेख जाणीवपूर्वक केला जातोय त्या सगळ्या जातींना बाजूला करून एक वेगळ्या स्वरूपाची जात लोकांच्या समोर आणणं आणि ती जाईल यासाठी प्रयत्न करण्यासाठीच करणं, ही जातीयंताची चळवळ म्हणता येईल का?
नाही बाबा, हे जातीयंत अजून खूप लांब आहे, कारण जात ठेवण्याकरता अनेक लोक स्वतःला जात्यात घालायला सुद्धा तयार आहेत आणि ते जात्यात हुशार आहेत.
<laughs>
त्यामुळे जात जाणं अजून खूप दूर आहे, परंतु नवीन पिढी मात्र या सगळ्याकडे एका वेगळ्या आणि आश्वासक नजरेनं बघते, याला फार महत्व आहे.
मला अजूनही काही प्रश्न आहेत. ठीक आहे, मोदींनी सांगितलेल्या जाती वगैरे असा काही विषय असेल तर ठीक आहे, पण याच्यात प्रत्येकाला काय काय मिळालंय हे जरा समजणं आवश्यक आहे. म्हणजे नागरी भागातल्या लोकांना काय मिळालंय, ग्रामीण भागातल्या लोकांना काय मिळालंय, शेतकऱ्यांसाठी काय मिळालंय, विद्यार्थ्यांना काय मिळालंय, हे जरा हे जरा नीट समजून सांगणं आवश्यक आहे. म्हणजे झालंय खूप पण मिळालंय काय हे पण जरा स्पष्ट होणं आवश्यक आहे सर.
एक पहिली गोष्ट आपण लक्षात घेतलं पाहिजे की या प्रत्येक बजेटमध्ये एक आय आणि व्यय अशी दोन गोष्टी असतात, की तुमचं इन्कम किती आहे आणि तुमचं खर्च किती झालेला आहे. तर आपण तसं पाहिलं तर साधारणतः जेवढ्या प्रमाणात इन्कम व्हायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा काही एक दीड दोन टक्के कमी इन्कम आपल्याकडे. सो आपण तो जो भाग आहे तो आपण पूर्णपणे we have met perfectly, त्याच्याविषयी काही आपल्याकडून काही शंका असू नये. आता प्रश्न कुठला येतो तर तो फिस्कल डेफिसिट, म्हणजे ज्याला मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये आपण राजकोषीय घाटा असं म्हणतो, तो जो घाटा आहे तो आपल्या एकूण अर्थव्यवस्थेच्या पाच पॉईंट एक टक्के आहे. आता बावीस तेवीस साली किंवा त्याच्या आधी साली तो खूप कमी होता.
एकच मिनिट थांबवतो.
बोला.
राजकोषीय घाटा या शब्दाला जरा सोपं करून सांगाल, त्याला घाटा कशाला म्हणायचं, काय असतो हा राजकोषीय घाटा?
ओके, <clears throat> आपला आपल्या घराची आपण एक हे बघूया. आपल्या घराचे एक एक अर्थव्यवस्था आहे आपल्या घराची सुद्धा, बजेट असतं आपल्या घराचं.
बजेट, हा हा
त्या बजेटमध्ये एक इन्कम असतं, त्या इन्कमचे सोर्स असतात. काय असतात तर नोकरीतनं मिळणारं उत्पन्न असतं, शेताला थोडीफार जोड शेती असेल त्यातनं असतं, एखादं घर भाड्याने लावलं असेल तर त्यातनं असतं, कुठे एफडी केलेले असतील तर त्यातनं असतं, कुठं आणखीन काही छोटं मोठं आपलं असेल त्याचं, तर that's the income source. तसंच सरकारच्याकडे काय असतं तर डायरेक्ट टॅक्सेस असतात, इनडायरेक्ट टॅक्सेस असतात, तसेच इतर अनेक गोष्टींना सरकारला पैसे मिळतात. तर ते एक आपण ते एक झालं.
तसंच त्याचा एक एक्सपेंडिचर असतं, त्याचे खर्च असतात. घरामध्ये काय असतं तर मुलाला आपल्या गाडीसाठी पेट्रोल असतं, आपल्या घराचं भाडं असतं, आपलं अन्न असतं, आपलं इन्शुरन्स असतो, आपली औषधं असतात, अनेक मुलांच्या शिक्षणाचा खर्च असतो. हे सगळं झालं ते. आता या दोहोंच्या मध्ये ती ढोबळ मनाने समजावून सांगायचं झालं, मग ह्याच्यात पुन्हा काय असतं माहितीये का, फिस्कल डेफिसिट आणि रेव्हेन्यू डेफिसिट अशा दोन गोष्टी आहेत, पण त्या काहीशा किचकट आहेत समजावून सांगा. परंतु एक ढोबळ मनाने सांगायचं झालं तर खर्च आणि त्याचं उत्पन्न ढोबळ मनानं म्हणता याच्यातली जी तफावत आहे ती तफावत आपल्याला फिस्कल डेफिसिट आणि रेव्हेन्यू डेफिसिट या दोन्हीतनं समजावून सांगता येऊ शकते की हा राजस्व घाटा जो आहे तो आपल्याकडे आता साधारणतः दोन टक्के एवढा आहे आणि फिस्कल डेफिसिट जो आहे तो आपल्याकडे आता पाच पॉईंट एक टक्के एवढा आहे. पण राजस्व घाटा दोन टक्के आहे का खरोखरच? तसं नाहीये माझं मत आहे. त्याचं एक इफेक्टिव्ह फिस्कल डेफिसिट अशा नावाचा एक प्रकार आहे की तांत्रिक आणि इकॉनॉमिक अतिशय समजायला तशी कठीण गोष्ट आहे की घाटा एवढा आहे म्हणजे आपल्या आपलं एक्सपेंडिचर आहे आणि आपलं उत्पन्न तेवढं नाही तेवढं नाही आहे, परंतु त्याचा जो फटका बसणार आहे, त्याचा जो काही त्याचा जो काही इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट फक्त पॉईंट एट पर्सेंट एवढाच आहे. म्हणजे दोन टक्क्यावर तर point eight percent this is getting adjusted. त्यामुळे ढोबळ मनानं सांगायचं झालं तर आय आणि व्यय याच्यामधल्या फरकाला आपण ढोबळ मनानं फिस्कल डेफिसिट असं म्हणूया.
आता तुम्ही हे सांगत होता की हे डेफिसिट असताना काय काय मिळत आहे कोणाकोणाला, कसं कसं.
हा, आता हे जे प्रत्येकाला मिळतंय ना ते तुम्हाला सांगतो, सर्वात महत्वाची गोष्ट सुशीलराव काय असते की मागच्या वर्षी तुम्ही किंवा याच्या आधी तुम्ही ज्या विचारांनी बजेट बनवलं, ज्या प्रोव्हिजन्स तुम्ही केल्यात त्याच्याशी मिळत्या जुळत्या तुमच्या प्रोव्हिजन्स आहेत की नाही आहेत हे पहिले बघावं लागतं. म्हणजे मागच्या वर्षी काहीतरी वेगळंच केलं, म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला एन्करेजमेंट दिली आणि यावर्षी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला बूच बसलं, असं नाहीये. दहा वर्षात आपल्याला एक सातत्य दिसतंय. माझ्या दृष्टीनं ती दिशा आणि ती गती या गोष्टी अत्यंत बघणं महत्वाचं असतं. आता सर्वात पहिला आपण विचार करून घेऊ तो युवकांचा विचार जर आपण केला तर मी पहिल्यांदा असं बघतोय की एक कोटी चाळीस लाख तरुणांना आपल्याकडे स्किल्स इंडिया मिशन याच्या खाली ट्रेन करण्यात आलेलं आहे.
हो,
त्याच्यानंतर त्रेचाळीस कोटीची लोन्स ही आपल्याकडे पीएम मुद्रा योजनेच्या लोकांना लोन ती आपल्याकडे सँक्शन झालेली आहे.
त्रेचाळीस कोटी लोकांना लोन. हा, त्रेचाळीस.
सर्वात महत्वाचं म्हणजे एक लाख कोटीचा कॉर्पस आपल्याला अनुसंधान म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी करण्यात आलेला आहे. म्हणजे एकीकडे तुम्हाला स्टार्टअपला पैसे आहेत, एकीकडे तुम्हाला बिझनेस काढणं सोपं गेलेलं आहे, तुम्हाला स्किल्स डेव्हलपमेंटच्या अंडर तुम्हाला त्याचं ट्रेनिंग दिलं गेलेलं आहे आणि तुम्हाला आर एन डी जर करायचं असेल, हायर एंड जर काही द्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे त्यांनी केलेलं आहे.
मी मी मध्ये तुम्हाला थांबवतो, मध्येच तुम्हाला थांबवतो, कारण ते आकडे दाखवणं आवश्यक आहे म्हणून ते मी दाखवून देतो.
So there is कन्सिस्टन्सी.
म्हणजे तुम्ही जो सांगताय ते आकडे अशी परफेक्ट दाखवणं आवश्यक आहे म्हणून आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून दाखवतो. देशामध्ये जवळपास तीनशे नव्वद नवे विद्यापीठ स्थापन झालेले आहेत. दुसरं, सरांनी आत्ता सांगितलेल्या आकड्यानुसार जवळपास त्रेचाळीस लाख पीएम मुद्रा लोन देण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे बावीस पॉईंट पाच लाख करोड रुपयांच्या लोनचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यासोबत देशामध्ये नवे सोळा triple I I T triple I T स्थापन झालेले आहेत, तर जवळपास सात नवे I I T स्थापन झालेले आहेत. तीन हजार नव्या I T आयची स्थापना झालेली आहे. जवळपास आठ पॉईंट सात करोड युवा रोजगारांना कौशल्य विकास योजनेअंतर्गत रोजगार देण्यात आलेला आहे. म्हणजे तरुणांना काय मिळतंय याचे आकडे मी तुमच्या समोर मुद्दाम ठेवलेले आहेत की ज्याद्वारे तुमच्या तरुणांना काय मिळतंय हे लक्षात येईल. सर पुढे जाऊया.
तुम्ही आता हे सांगितलं त्याला जोडून मी एक फक्त गंमत सांगतो की आपल्याकडे बेरोजगारी वाढली, बेरोजगारी वाढली असं जे बोलतात त्यांनी ईपीएफओ चे आकडे काढून बघा.
हम्म.
हे आकडे जनधन आधारशी लिंक्ड आहेत, ते काही खोटे आकडे नाही आहेत.
हो
आणि एक कोटी चाळीस लाख आकडे मागच्या वर्षाला आहेत.
हो
मग मग प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम एवढा आहे आता की त्यांचं जे ॲन्युअल इन्कम आहे ते दोन लाख चाळीस हजार, दोन लाख साठ हजार, दोन लाख ऐंशी हजार आहे. ते आपल्याला पाच लाखाच्या वरती, सहा लाखाच्या वरती न्यायचं आहे. ज्या वेळेला आपण अर्थव्यवस्था इतकी मजबूत करू, संधी इतकी मजबूत आणि या गरिबांच्या सेक्टरमध्ये पैसे ओतू, त्यावेळेला ती लोक आठ लाखाच्या, नऊ लाखाच्या, सात लाखाच्या ब्रॅकेटमध्ये होतील आणि आपली अर्थव्यवस्था वाढेल आणि त्याच्यातनं मध्यम वर्गाकडे येणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात वाढणार. आणि याचं रिफ्लेक्शन हे होतंय सुशीलराव, हे होतंय. याचं रिफ्लेक्शन म्हणजे मध्यम वर्गाला पूर्वी आपल्याकडे बघा पीएम गरीब गरीब आवास योजना होती, गरिबांसाठी घरं बांधली.
हो
आता त्यांनी काय केलंय, आता शहरामध्ये जे मध्यम वर्ग आहेत, शहरामध्ये राहायची सर्वात मोठी सर्वात मोठी समस्या कुठली शहरातली, तर पहिली समस्या आहे ती म्हणजे राहायला घर नाही लोक.
बर
दुसरं म्हणजे ट्रॅफिक प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यासाठी काय येते ते मी आपण बोलू. आता ह्या मध्यम वर्गाला घरं बांधण्याकरता म्हणून सरकारने विशेष योजना काढलेली आहे. म्हणजे आताचा जो फोकस आहे तो मध्यम वर्गाच्या घरांचा आहे. तसंच शेतकऱ्यांना साडे अकरा बारा कोटी शेतकऱ्यांना आपल्याकडे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा फायदा मिळालेला आहे. क्रॉप इन्शुरन्स याचा फायदा आपल्याकडे चार कोटी शेतकऱ्यांना मिळालेला आहे. ह्या सगळ्या ही सगळी जी ही जी सगळी ग्रोथ पाईपलाईन उभी केली आहे ना, ती पाईपलाईन तशी तशी कंटिन्यू झाली. म्हणून जे म्हटलं ना तुम्हाला की याच्यात कुठलेही चमकदार नाही, पाच लाख कोटीचे कर्ज माफ केली, प्रत्यक्षात काही होत नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा तो शेतकरी कर्जबाजारीच बनतो. त्या व्हॅल्यू चेन मध्ये पैसे टाकणं हे अत्यंत महत्वाचं असतं आणि ती गोष्ट मला असं वाटतं आत्ता आत्ता होतीये.
तुम्ही जे आकडे सांगितले सर सर तुम्ही जे बोलतायत ते मला दाखवणं आवश्यक आहे.
तुम्हाला
म्हणजे अगदी सोपं आणि पटकन लक्षात येऊन जाईल म्हणून ते काही आकडे मी मुद्दाम प्रेक्षकांच्या समोर दाखवतोय, ग्राफिक्स मधून बघून घ्या. जवळपास अठ्याहत्तर लाख स्ट्रीट वेंडरना थेट फायदा या सरकारच्या काळामध्ये आतापर्यंत झालेला आहे. अकरा पॉईंट आठ करोड म्हणजे अकरा करोड ऐंशी लाख शेतकऱ्यांना सरळ फायदा झालेला आहे. त्यासोबत चौतीस लाख करोड रुपये चौतीस लाख करोड रुपये सरळ खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत. चार करोड शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप त्यांच्या खात्यावरती करण्यात आलेलं आहे. स्ट्रीट वेंडर, शेतकरी आणि सरळ खात्यात पैसे, बँक खात्यामध्ये पैसे, हा एक नवा प्रकार आपल्याकडे झालेला आहे. मला तुम्हाला ते विचारायचे पुढे जाण्याच्या आधी एक प्रश्न असा मुद्दाम विचारायचा की आजपर्यंत दहा वर्षापूर्वी अगदी अटलजींच्या काळात सुद्धा जे काही संमिश्र सरकारच्या काळामध्ये निर्णय झाले होते, या सरकारच्या काळामध्ये व्यवस्था पोचली जात होती, म्हणजे पैसे देणं, थेट देणं, हे सगळे प्रकार होत होते. चेक देणं किंवा मग रोखीत पैसे देणं असं प्रकार होत होता आणि त्यात व्यवस्था पोचली जात होती. पहिल्यांदा असं बघतोय की थेट खात्यामध्ये पैसे जात आहेत. हा बदल तुम्हाला काय वाटतोय, हा कसा आहे बदल?
मला एक आकडेवारी एका वाक्यात सांगू का?
हम्म
ज्या अर्थव्यवस्था आपण आपल्या समोर पुढे आहेत असं बघत होतो आतापर्यंत, मग ते इंग्लंड असेल, जर्मनी असेल, फ्रान्स असेल, जपान असेल, यांच्याकडे जेवढी बँकेची अकाउंट आहेत ना त्याच्या सहा पट, पाच पट, सात पट बँकेची अकाउंट आता आपल्याकडे उघडली गेली.
हम्म Yes, correct.
ही पहिली हेडलाईन. म्हणजे हे पहिले लक्षात घ्या, हा जो तुमचा रस्त्यावरचा फळ विक्रेता आहे, ज्यूस विक्रेता आहे, रस्त्यावर तुमचे चप्पल दुरुस्त करून देणारा कारागीर आहे, हे जे सगळे लोक आहेत ना त्यांना आज तुमच्या व्यवस्थेमध्ये स्थानच नव्हतं.
हम्म हो,
अर्थव्यवस्थेत स्थान नव्हतं, क्रेडिट व्यवस्थेत त्यांना क्रेडिट, त्यांना लोनही कोणी देणार नव्हतं. मग तो तसाच उन्हात बसलेला असतो, पावसात भिजत असतो आणि त्याची सेवा पुरवत असतो. आज त्यांच्या डोक्यावर छप्पर येईल अशी व्यवस्था झाली, आज त्याला पत मिळाली, आज त्याला जनधन बँकेचं अकाउंट मिळालं, त्याच्यावरून तो उद्या टॅक्स रिटर्न फाईल करायला लागेल, so your tax will be widen, tax structure widen होईल. ते करायला लागलं तर साहजिकच त्याला मोठं लोन मिळू शकतं, तो फुटपाथवरून दुकानात जाऊ शकतो आणि तो एका मुख्य अर्थ अर्थव्यवस्थेचा भाग होऊ शकतो. This is how a poor is lifted to a middle class, lower middle class. जे मी तुम्हाला सतत म्हणतो की आता पुढच्या वीस वर्षामध्ये, नीट ऐका, पुढच्या वीस वर्षात सुशीला आपल्याकडे चाळीस कोटी लोक महानगरात राहणार. त्याच्यासाठी हे आत्ता उभारतो ना, हे सुद्धा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडणार आहे, परंतु आज किमान ते उभं राहत आहे. त्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सर्वात थर्ड जास्त, मला वाटतं third largest provision is in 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 the infrastructure sector. Infrastructure म्हणजे काय, तर विमान विमानतळ आली. आपण एकशे एकोणपन्नास विमानतळावर आत्ता आहोत, पुढच्या काही वर्षात त्याच्यामध्ये अठ्याहत्तर विमानतळं वाढणार आहेत.
युनायटेड.
आज प्रायव्हेट सेक्टरच्या कंपन्यांनी जी विमानं ऑर्डर केली आहेत त्याची संख्या त्याची संख्या जवळपास हजाराच्या वर आहे. अहो, विमान म्हणजे काही खेळणं नसतं, तुम्ही नीट समजून घ्या. विमान म्हणजे खेळणं नाही आहे. ते पार्क करायला जागा लागते, ते उडवावं लागतं, नाहीतर याचं कर्ज प्रचंड होऊ शकतं. ते उडवायचं म्हणजे त्यात विमानात इंधन पाहिजे, ते इंधन परवडण्याकरता तुम्हाला प्रवासी पाहिजेत, त्याच्यात इकॉनॉमी ऑफ स्केल पाहिजे. मग तुम्हाला आणि आम्हाला विमान विमान प्रवास जर परवडणारा असेल त्याकरता आपलं काहीतरी उत्पन्न पाहिजे, म्हणजे याचा अर्थ आपल्या हाताला काम पाहिजे शाश्वत. हे सगळं कनेक्टेड आहे आणि हे ओळखूनच त्या लोकांनी त्यात पैसे टाकले. आज कोरोनाच्या नंतर टुरिझम सेक्टर पूर्णपणे कंबरडं मोडलेलं होतं. म्हणजे अनेक या क्षेत्रातले व्यावसायिक आहेत ते पूर्ण धुळीला मिळालेले होते. आज त्यांना काय सांगितलंय, त्यांना इंटरेस्ट फ्री लोन पन्नास वर्षाचं रिपेमेंट कॅपॅसिटीचं लोन उपलब्ध करून देण्यात आलं. आज याचा केवढा मोठा फायदा होणार आहे, आर एन डी ला केवढा मोठा फायदा होणार आहे. या सेक्टरमधून जी ऊर्जा निर्माण होणार आहे, जे जॉब्स निर्माण होणार आहेत, आपल्याला जी चालना मिळणार आहे, लक्षात घ्या, आपल्याकडे जी ट्वेंटीचा महोत्सव हा साठ ठिकाणी भरलेला होता. So India is advertise India Incorporated is advertise adequately all across the world. आणि त्यामुळे अयोध्येसारखं एक नवीन आपल्याकडे टुरिझम, धार्मिक पर्यटनाचं क्षेत्र उभं राहत आहे. विश्वनाथ कॉरिडॉर उभा राहिलेला आहे. मथुरेमध्ये खूप मोठ्या प्रकारात डेव्हलपमेंट आहे. आज राम जन्म, रामाच्या प्रतिष्ठापनेच्या, प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं अनेक मंदिरं धुतली गेली. मेसेज काय होता? If you keep it clean, tourist will come more. आणि म्हणून आज अयोध्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हॉटेल उभी राहिलेली आहेत, हॉटेल उभी राहत आहेत. असं म्हटलं जातं की व्हॅटिकन आणि मक्केपेक्षा तिकडे जास्त येईल, मला काही ती कंपॅरिझन मध्ये फारसा रस नाही, परंतु आज टुरिझमला प्रचंड मोठी चालना मिळते. Coming back to urban infrastructure, urban infrastructure मध्ये फक्त रस्ते, वीज, पाणी एवढं नाहीये, तर विमानतळ आहे, वॉटरवेज आहेत, बंदरं आहेत, जहाज निर्मिती आहे, या सगळ्याला याच्यातनं चालना मिळते. मला असं वाटतं की infrastructure itself is going to take the G D P high, A, B, it's going to create many jobs. Three, सर्वात महत्वाचं, ज्याच्याविषयी कुठेही कोणी बोलत नाहीये दुर्दैवाने आपल्याकडे, म्हणजे सत्तारूढ पक्षातही याच्याविषयी काही बोलत नाहीये, आणि ते म्हणजे आपण जेव्हा एखादं उत्पादन विकत घेतो ना, तेव्हा त्याच्या उत्पादनाच्या फॅक्टरीपासून ते आपल्या ताटात येईपर्यंत, किंवा समजा टूथपेस्ट विकत घेतली शंभर रुपयाची, ती जी टूथपेस्ट असते ना त्याच्यात त्याची ट्रान्सपोर्ट कॉस्ट जी आहे ना ती आज बारा ते पंधरा रुपये येते. आज जर तुम्ही उत्तम रस्ते निर्माण केलेत, लॉजिस्टिक्स कॉस्ट कमी केली, तुम्ही ईव्हीवर व्हेकल चालवायला लागलात, तर ती कॉस्ट तुमची आंतरराष्ट्रीय मापदंड जो आहे तो सहा ते सात टक्क्याचा, आठ टक्क्याचा.
आजच आपण तो या सगळ्यामुळे पंधरा टक्क्यावर, आपल्याकडे पंधरा टक्के आहे, which is very high, we cannot be competitive. आणि याचं बर्डन सामान्य जनतेने का का घ्यायचं, किती वर्ष घ्यायचं? आज ही या सगळ्यामुळे ही कॉस्ट तीन साडेतीन टक्क्यांनी खाली गेली. हे असंच जर चालू राहिलं तर ही कॉस्ट मला असं वाटतं नऊ दहा टक्क्यावर आपल्याकडे स्थिरावायला हरकत नाही. तसं झालं तर will be very competitive. गोष्टी स्वस्त होतील एक प्रकारे, लोक जास्त कन्झ्युम करतील आणि त्याच्यामुळे पुन्हा एक चालना मिळेल. तर हे एक प्रकारे ती गती देणं असतं, ती गती इथे मिळताना मला दिसतेय, ही फार महत्वाची गोष्ट आहे.
पुढे आपण पायाभरणी हा एक शब्दप्रयोग नेहमी वापरतोय. पुढच्या सगळ्या देशाच्या अर्थसंकल्पाची पायाभरणी, सत्तेचाळीसची पायाभरणी, पुढचा अर्थसंकल्प जो आता नवीन सरकार आल्यावरती होईल त्याची पायाभरणी, ही पायाभरणी नेमकी काय आहे?
हा, अतिशय चांगला तुम्ही प्रश्न विचारलात. आतापर्यंत आपल्याकडे देशाची प्रगती करायची असेल तर आपण गुंतवणुकीसाठी आकर्षक जागा झालं पाहिजे असं सांगितलं जायचं. आणि मग एक बझवर्ड होता तो म्हणजे F D I, F D I, foreign direct investment.
हो,
मग ते वैयक्तिक असायची किंवा इन्स्टिट्यूशनल असायची. हा एक खूप तांत्रिक भाग आहे, परंतु ते इन्स्टिट्यूशनचं काय काय असतं ते सगळं नंतर कधीतरी वेगळा कार्यक्रम करू. पण ज्या देशाला विकसित करायचं म्हणजे काय, तर परदेशातनं पैसे आले म्हणजे दुसऱ्याच्या पैशावरच आम्ही जगणार आहोत. Not anymore. अतिशय सुंदर एक त्याचं एफडीआयचं एक्सप्लेनेशन आज निर्मला सीतारामन यांनी दिलं, आणि ते म्हणजे फर्स्ट डेव्हलप इंडिया, प्रथम भारतात विकास करा.
वाव, ग्रेट.
जसं I T याचा अर्थ पूर्वी इन्कम टॅक्स होता, त्याच्यानंतर का हे आता तो का इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी होता. खरा अर्थ काय आहे तर I T is India's tomorrow. हे भारताचं भविष्य आहे. डिजिटल इंडियामुळे आज भारतामध्ये ज्या प्रमाणात तुम्ही एक रुपया खिशात न घेता तुम्ही आज कुठेही जाऊ शकता, त्यामुळे ही सगळी पॅरलल इकॉनॉमीच नष्ट होते, कॅशच नष्ट होते. आज बँकेत जाऊन कॅश काढायची वेळच येत नाही तुम्हाला, because everything is available on the net. तुम्ही कार्डांनी पैसे देऊ शकता, तुम्ही जीपे करू शकता, तुम्ही स्कॅन करून पैसे देऊ शकता. There are so many option. विचार, हे सगळं फॉर्मल इकॉनॉमीमध्ये जाणार आहे, हे सगळं काउंट होणार आहे, ह्या सगळ्याची चालना आपल्या अर्थव्यवस्थेला मिळणार आहे. फर्स्ट डेव्हलप इंडिया हा जो मेसेज गेला त्याचा डायरेक्ट कनेक्ट जो आहे ना तो आत्मनिर्भर भारताशी, आणि तो आत्मनिर्भर भारत त्याचा कनेक्ट जो आहे ना तो तुम्ही आर एन डी ला किती पैसे उपलब्ध करून देता, मग तुम्ही किती विद्यापीठं उभी करता, मग त्याच्यात किती विद्यार्थी शिकतात, मग स्किल्स इंडियामध्ये किती विद्यार्थी आहेत, मग त्यांना तुम्ही मुद्रा लोन मध्ये किती पैसे देता, मग ते मुद्रा लोन मध्ये एवढे पैसे करून दिले तर व्यवसाय चालू करायला आणखीन काय देऊ शकता, मग फॉर्मल इकॉनॉमी आणण्याकरता त्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मध्ये किती पैसे, हे सगळं एक जगडव्याळ एक इंटिग्रेटेड म्हणून बघावं लागतं. हे तुकड्या तुकड्या नाही बघता येणार. तर या सगळ्याची पायाभरणी जी आहे ना ती आता या व्होट ऑन अकाउंट मध्ये किंवा लेखानुदानामध्ये झालेली आहे. ये तो झाकी है, जुलै का बजट अभी बाकी है.
<laughs> ये तो झाकी है, जुलै का बजेट अभी बाकी है, हे जितकं खरं आहे तितकंच या चमक नसलेल्या चमकदार अर्थसंकल्पाने आपल्या देशाला उभं करण्यासाठी F D I first develop India करण्यासाठीची वाटचाल सुरू केलेली आहे. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर लोकांना आकर्षक वाटणारा अर्थसंकल्प सादर करता येऊ शकला असता, पण लोकांना आकर्षक वाटेल असा सादर करण्यापेक्षा देश आकर्षक होईल, सगळ्या जगाचं आकर्षण खेचून घेईल अशी उभारणी करण्याकडेच या पंतप्रधानांचा आणि अर्थमंत्र्यांचा कल दिसतोय. एकूणच काय तर देशाची वाटचाल दमदार होती आहे ती तीन पहिल्या, तिसरं म्हणत नाही मी, पहिल्या तीन अर्थव्यवस्थेमध्ये येण्याकडे चालू आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्टपणे लख्खपणे दिसतंय. अर्थात उदय निरगुडकर सरांनी या सगळ्या विषयाची अगदी खुलासेवार आणि सोप्या सोप्या भाषेत मांडणी केलेली आहे, त्यामुळे सरांचे खूप खूप आभार. धन्यवाद सर, आपण हा सगळा विषय मांडल्याबद्दल आणि गप्पा मारल्याबद्दल खूप खूप आभार सर. Thank you.
धन्यवाद. Thank you.